संत अलवार खूप साधे जीवन जगायचे. त्यांच्या गरजा पण खूप थोड्या होत्या. अशा एका महान संतांची गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील एक सुंदर गोष्ट. संत अलवार, तुम्हाला मी सांगितलं की त्यांच्या गरजा काही खूप नव्हत्या, खूप थोड्याशाच होत्या. त्यांची झोपडी सुद्धा खूप छोटी होती की त्याच्यामध्ये एकच जण झोपू शकायचा. अशा त्या झोपडीत एकटे संत अलवार राहायचे. एक दिवस सायंकाळच्या वेळेला अचानक आकाशामध्ये ढग जमा जमा झाले. काळे निळे ढग दिसायला लागले. विजा कडकाडू लागला, जोराचा गार वारा सुटला आणि मुसळधार पाऊस पडू लागला. इतका पाऊस पडला की येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना सुद्धा रस्त्यातच थांबावं लागलं. पण रस्त्यात कोणत्याच माणसांना आडोसा नव्हता. संत अलवार यांची झोपडी जिथं होती तिथंच पाऊस चालू होता. एक माणूस असाच बाकीच्या माणसांसारखा पावसात अडकला, पण तो झाडाखाली थांबला. पण तरी पण तो भिजतच होता. त्याला थंडी वाजत होती, गार वारा सुटला होता हे मी तुम्हाला सांगितलं. त्याला संत अलवार यांची झोपडी दिसली. झोपडी खूप छोटी होती हे त्यांनी बघितलं, पण तरी सुद्धा तो गेला आणि तो माणूस थंडीने खूप कुडकुडत होता. त्याला खूप थंडी वाजत होती हे त्याच्या शरीरावरूनच कळत होतं. त्याने गेला आणि झोपडीचं दार वाजवलं. आतून संत अलवार यांना ठक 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 असं कोणतरी दार वाजवतंय असा आवाज आला आणि त्यांनी दार उघडलं तर एक माणूस चिंब भिजलेला, थंडीने कुडकुडत असा आत येऊ का अशी झोपडीत येण्याची विनंती मागत होता. संत अलवार यांनी त्याला आत घेतले आणि आत आल्याबरोबर दोघे उभा होते. तेव्हा संत अलवार म्हणाले, माझ्या झोपडीत एकच जण झोपू शकतो, पण दोन जण बसू तर शकतात. आपण बसू आणि रात्र घालवू, मग सकाळी तू तुझ्या घरी जा. मग त्यांनी असंच 1-2 तास असंच ते बसले. मग आणखीनच पाऊस वाढला होता. मग थंडीत त्या पावसात आणखी एक माणूस अडकला आणि त्याला पण तीच संत अलवार यांची झोपडी दिसली.
त्याची सुद्धा परिस्थिती आधीच्या माणसासारखीच होती. उलट तो तर खूप खूप थंडीने कुडकुडत होता. त्याला नीट बोलता पण येत नव्हतं. तो गेला झोपडीपाशी आणि दार वाजवलं. संत अलवार हे दार उघडायला गेले तर एक माणूस पहिल्या माणसापेक्षा खूप थंडी वाजत असलेला आणि थंडीने कुडकुडलेला एक माणूस दारापुढं उभा होता आणि तो म्हणाला, संत, आत येऊ का? मला खूप थंडी वाजतीये. संत अलवार यांनी त्याला आत घेतलं आणि दरवाजा लावून घेतला. त्या झोपडीत एक जण झोपू शकत होतं. संत अलवार हे त्या त्या दुसऱ्या माणसाला सांगत म्हणाले, माझ्या झोपडीत एक माणूस झोपू शकतो, दोन माणसं बसू शकतात, पण तीन माणसं उभा तर राहू शकतात. चला मग आपण सगळे तिघं पण उभा राहून रात्र घालू. मग कशी बशी त्यांनी रात्र घालवली. संत अलवार यांचं घर खूप छोटं होतं, पण माणुसकीचं मन मोठं असल्यामुळे त्यांनी जो येईल त्याला आपल्या घरामध्ये सामावून घेतलं, कोणालाच परत पाठवले नाही. ते दोघं जण खुश होऊनच त्या घरातून सकाळी बाहेर पडले. आता पाऊस उघडला होता. काही काही जणांचं घर खूप मोठं असतं, पण माणुसकीचं मन मात्र खूप छोटं होतं असतं. या उलट संत अलवार यांचं घर खूप छोटं होतं की एकच माणूस झोपू शकायचा, पण त्यांचं माणुसकीचं मन मोठं असल्यामुळे त्यांनी जो येईल, जे जण येतील त्यांना आपल्या घरामध्ये काहीतरी करून सामावून घेतलं. त्यांना वेगवेगळे उपाय सुचले की झोपूया, बसूया, उभा राहूया असं. म्हणून आपलं घर जरी छोटं असलं तरी आपलं माणुसकीचं मन मात्र मोठं असायला हवं. धन्यवाद.